नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्झेंबर्गमधील वियांदन कॅसल दाखवलं होतं, पण आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये luxembourg city कशी दिसते ते दाखवणार आहे. काल परवा आम्ही इथूनच गेलो होतो, पण तेव्हा काहीच नव्हतं आणि आज बघा जसं काय जत्रा भरली इकडे, एवढी दुकानं आहेत. तेव्हा बनवून देतात बलून. आपल्याकडे जसे वेगवेगळ्या शहरांमध्ये एकेका दिवशी आठवड्यातून आठवडी बाजार भरवले जातात, तसंच युरोपमधल्या प्रत्येक शहरामध्ये सुद्धा असे आठवडी बाजार भरवले जातात. बऱ्याचदा या मार्केटमध्ये फक्त भाज्या, फळं हेच नाही मिळत, तर कधी कधी अँटिक्स वस्तूंचे सुद्धा मार्केट इथे भरवले जातात. आणि हे मार्केटसुद्धा तसंच काहीसं दिसतंय, कारण की इकडे आजूबाजूला जर तुम्ही काही वस्तू पाहिल्यात तर त्या सगळ्या जुन्या वस्तू विकायला ठेवलेल्या आहेत या लोकांनी. आता आम्ही आलेलो आहोत लक्झेंबर्गमधल्या पिझ्झा हटमध्ये. युरोपमध्ये आपण पहिल्यांदाच ट्राय करतोय ना हे पिझ्झा हट. पिझ्झा हट आपण इंडियामध्येच खाल्लंय. हो, इथला पिझ्झा एकदम वेगळाच आलाय ना शरण्या?
नाही, सेमच आहे.
सेमच आहे, तुला सेमच वाटला? इटालियन आहे हा, रिअल इटालियन आहे.
इटालियन आहे.
एकदम सॉफ्ट वाला असा.
इटालियन असो की अमेरिकन, मला
आणि हा आम्ही व्हेजिटेरियन मागवलाय आणि मस्त मोठा आला तो पण ॲक्च्युली, है ना. ऑरिगॅनो चिली फ्लेक्स यांनी दिले तिथे टेबलवरती. सो शरण्याची तर मजाच झाली, तिला पिझ्झासोबत एक आईस्क्रीमसुद्धा मिळालं आहे. किड्स मेनूमध्ये ते इन्क्लुडेड होतं आणि फक्त 10 युरोमध्ये, which is really good. Pizza खाऊन झाल्यानंतर आत्ता मात्र आम्ही चाललेलो आहोत इथले जे काही मेन अट्रॅक्शन्स आहेत ते पाहायला. आता आम्ही जातोय कारण की इकडे खूप सारे असे प्लेसेस आहेत ज्याची नावं पटकन लक्षात येत नाही आहेत आणि पण दिसायला ते खूपच छान वाटतात. आणि तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली तर बघा, सगळ्यांना असं पूर्ण शहर, हे पूर्ण कंट्री अशी वर खाली वर खाली अशीच आहे. असं एकदम नेदरलँड्स कसं फ्लॅट आहे तसं नाही आहे इथलं. त्यामुळे सारखं तुम्हाला चढ उतार चढ उतार करूनच जायला लागतं. पण रस्ते चांगले आहेत मात्र इथले, त्यामुळे तेवढं काही वाटत नाही. कोणतं तरी चर्च आहे हे, सेंट मायकल चर्च म्हणून आहे. लक्झेंबर्गमध्ये एक गोष्ट मी पाहिली की मोस्टली इथल्या ज्या बिल्डिंग्ज आहेत ना त्या अशा येल्लो कलरच्याच आहेत. आणि तिकडे सुद्धा एक कोणता तरी व्ह्यू पॉइंट आहे. वाव, समोर गेल्यानंतर तिकडे पुढे चला जाऊया तिकडे पण. सो इथे ट्रेन पण येते वाटतं. Audio guides, water, ice cream, souvenirs आहेत.
नाही, या साईडला ते आहे.
आपण एक व्ह्यू पॉइंट छानच वाटतं, मस्त फोटो येतात तिकडे पण. तर आपण इकडे जाऊया हळूहळू, इथून आपण जाऊ शकतो. चला. आता आम्ही या ज्या ठिकाणी आलेलो आहोत त्याला केमिन देला कोर्निश असं म्हटलं जातं. ही एक युरोपमधली मोस्ट ब्युटिफुल बाल्कनी आहे आणि तुम्ही बघू शकता खरंच मोस्ट ब्युटिफुल आहे ती. इतकं सुंदर असं हे लक्झेंबर्ग शहर तुम्हाला या ठिकाणी उभं राहून पाहायला मिळतं आणि किती सुंदर नजारे आहेत ते बघा. अजून तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी पुढे पुढे दाखवणार आहे, हे सगळं फिरणार आहोत आपण. टुरिस्ट लोकांना इथली अट्रॅक्शन्स फिरण्यासाठी जी पूर्ण माहिती लागते ती माहिती देण्यासाठी इथे ही अशी लोकंसुद्धा कायम उभी असतात, तर त्यांच्याकडून आपण घेऊया माहिती. तर इथे ना असा हा मॅप मिळतो आणि तो मॅपमधले रूट्स तुम्ही फॉलो करू शकता. हे बघ, इथे असे दिलेले आहेत, पर्पल रूट काहीतरी ती म्हणत होती, हे असं वालं. आणि मग सगळे ठिकाणं जी आहेत ती एकाच ठिकाणी आहेत, तर आपण तसं एक्सप्लोअर करूया, है ना. चला, सगळ्यात आधी आपण मग केव्ज मध्ये जाऊया.
चलो.
चला, शरण्याला पण मिळालंय आणि तिला ते
हे
काय आहे शरण्य?
कम्प्लीट करायचं आहे चॅलेंज.
भेटलंय मला City pro
प्रोमेनाड
काय आहे ते सांग.
त्याच्यात मला हे प्लेसेस विजिट करायचे आहेत आणि मग हे आहे ना, ते ॲक्च्युली एक ऑफिस आहे आणि मग त्या ऑफिसमध्ये मला काहीतरी मला इथं कोड आहे, तो सॉल्व करायचा आहे मग मला आणि मग ऑफिसमध्ये जायचं आणि मग मला काहीतरी भेटेल तिथं.
बरोबर, व्हेरी गुड.
विनर काहीतरी, prize money, <laughs> surprise gift.
भेटेल.
So ह्या ब्रिजवरून आम्हाला जायचं आहे आत्ता. बघा किती मस्त व्ह्यू मिळतो इकडे सुद्धा. आणि तिथून मग केव्ज मध्ये एंट्री आहे, ब्रिज क्रॉस करून जायचं.
One the place.
So हा जो इथला परिसर आहे तो इतका सुंदर आहे पाहायला आणि आजूबाजूला जर तुम्ही नीट ऑब्झर्व केलं तर तुम्हाला कळेल की सगळ्यांना अशा किल्ल्याच्या भिंती आहेत असं वाटतं आपल्याला. पूर्ण म्हणजे आत्तापर्यंत जेवढं पण नजरेला दिसतंय ना या शहरामध्ये, तिथे सगळीकडे या अशा वेगवेगळ्या भिंती आहेत आणि म्हणजे कॅसलच आहेत एक प्रकारे असं तुम्ही म्हणू शकता. जसं मी मागे पण म्हटलं की 70हून जास्त किल्ले या देशामध्ये आहेत, इतका लहान देश असून सुद्धा. आणि खाली हे जे शहर दिसतंय तो एक वेगळा भाग आहे, वरती आत्ता आम्ही उभे आहोत तो एक वेगळा भाग आहे. तर असे खालचा भाग आणि वरचा भाग असे दोन शहरं सुद्धा जोडली आहेत. क्या ब्युटिफुल जागा आहेत ह्या आणि पूर्ण ही सिटी आहे. इतक्या ठिकाणी ना लोक उभी राहतात आणि फोटो काढतात. अमेझिंग एक्सपिरियन्स आहे खरंच.
हे खालचं दृश्य पण बघा किती सुंदर दिसतंय. नदी आहे ही खालून वाहणारी आणि तिकडे समोर पॉन्ट अडॉल्फे हा ब्रिज आहे. हे पूर्ण शहर तुम्ही या झुकझुक गाडीमध्ये बसून सुद्धा बघू शकता, पण आता आम्ही तिथे जाऊन विचारून आलो तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तरी तिचं स्केड्यूल जे आहे ते फुल्ली बुक्ड आहे. इतकी गर्दी तिथे जायला असते. सो आम्ही त्यामध्ये आता तरी नाही जाऊ शकत आहोत. आम्ही चाललोय केव्हमध्ये.
I'm fine with any.
तू इथे स्कॅन करून पण घेऊ शकतोस तिकीट.
आम्ही आलो एका केव्ह मध्ये. गुफा.
वरचं त्यांनी ठेवलं नाही, ते वरचं चेंज केलंय.
हा, वरती चेंज केलंय त्यांनी. नीट नीट चालायचं बेटा. वर्ल्ड हेरिटेज साईट आहे ही. लक्झेंबर्ग शहराच्या खाली 17 किलोमीटर लांबीचे हे बोगदे आहेत, बोगद्यांचं जाळं आहे, ज्यांना केसमेट्स टू बॉक असं म्हटलं जातं. हे एक युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटसुद्धा आहे. याची खासियत अशी की पूर्वीच्या युद्धाच्या काळात इथे सैनिक लपून बसायचे आणि शहराचं रक्षण करायचे. तर इतकं सुंदर यांनी हे पर्यटकांसाठी आज खुलं करून ठेवलेलं आहे, जेणेकरून तुम्ही आतमध्ये जाऊन ही पूर्ण केव फिरू शकता. पूर्ण केव आहे ही बघा, पूर्ण केव आहे ही. काय काय तुम्ही लाईट दिसत पण नाहीये, मध्ये मध्ये लाईट पण नाहीये बघा. अंधेरा कायम रहे वाला एक्सपिरियन्स आहे. <laughs> या केव्जमध्ये ना अशा वेगवेगळ्या गॅलरीज आहेत आणि तिथून सुद्धा किती सुंदर दृश्य दिसते बघा. खूपच मस्त वाटतंय इथे. खाली वाका. अगदी डोक्याला लागू पण शकतं हे.
ती 25 युरो तिकीट गेलं आमचं इथे यायला आतमध्ये. मी म्हटलं 25 युरो घेतले आपले ना, पण चांगलं आहे तरी पण. आतमध्ये अशी कुठून कुठून हवा येते. तोफ आहे का? जिथे पण अशा रिस्की जागा आहेत ना, तिकडे असं मस्त त्यांनी जाळी लावून ठेवलेली आहे. बघा किती खोल खड्डा आहे, मे बी विहीर असावी.
А, по-моему, там десь була така винтовка вниз.
स्वतः आम्ही तिकडून आलो आणि बघून आणि इकडे चाललो.
किती तास फिरलो त्यामध्ये.
त्याच्यामध्ये किती तास झाला? अर्धा पाऊण तास झाला. सो अर्धा पाऊण तास तिकडे गेला. इथे आपण आलो 2 वाजता एक्झॅक्ट फिरायला सुरुवात केली.
हम्म.
आता 3:30 वाजलेले आहेत आणि इतके मस्त मस्त व्ह्यूज आहेत आजूबाजूला, जबरदस्त वाटतंय.
हम्म. ती ट्रेन पण होती ना.
ट्रेन पण होती, पण सगळी फुल आहे ती ट्रेन. आणि मग पुन्हा 5 वाजताची आहे. आता अजून अर्धा तासाने आहे, ती पण फुल आहे. म्हणून म्हटलं की राहू दे, पायीच चालूया.
हम्म.
तर हो,
बेस्ट आहे. पायी चालून चालून तुम्ही एवढं
खूप मस्त आहे, पण हे पाहायला एकदम जबरदस्त वाटतं ना.
फिरू शकता. छान आहे.
ती बघा खाली तिकडे ट्रेन फिरते. तर वरच्या शहरातून खालच्या शहरामध्ये ही ट्रेन सगळीकडे तुम्हाला फिरवते, असं कॉन्सेप्ट आहे. आणि हे खालचं जे शहर आहे त्याला ग्रंड असं म्हणतात आणि तिथे सगळी गरीब लोकं राहायची असं इथे म्हटलं जातं. हा
And yes, and logically everything did go down. So down there it was disgusting. It was smelly. It was risk.
So आता आम्ही चाललोय एक लिफ्ट शोधायला, जी लिफ्ट आम्हाला खाली ओल्ड टाउनला घेऊन जाणार आहे. आणि खाली ओल्ड टाउन आहे शहराचा. हो, ब्रिज बघा कसला बांधला तो, जबरदस्त वाटतं एकदम.
युरोपमधील नोकरी आणि प्रवासाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे वरती जितकं पण आम्ही फिरतो ना, सगळीकडे अशा वेगवेगळ्या गॅलरीज आहेत, त्या तिथं जाऊन तुम्ही बसू शकता. हे असा मस्त जो व्ह्यू खाली दिसतोय तो तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि आम्ही मात्र शोधतोय ती पिफनताल लिफ्ट काहीतरी आहे ती, आणि त्या लिफ्टमधून तुम्हाला खाली जाता येतं खालच्या शहरामध्ये. पण रस्ता जो आहे ना तो बघा, आता वरती चढण आहे, तिकडे आम्हाला जावं लागणार आहे. गुगल मॅपमध्ये तरी तेच दाखवते. आणि याच्या सगळ्या बस फिरतात, तुम्हाला सांगते मी, पूर्ण ट्रॅव्हल इकडे फ्री आहे. हायकिंग करतो आता आम्ही, आहे ना शरण्या?
हायकिंग नाही, काहीतरी खाली शोधायला सगळे लिफ्ट म्हणून. पण
मिस्ट्री मिस्ट्री शोधतेस
मिस्ट्री. आणि माझा मॅप कुठे गेला?
पप्पांकडे. सगळे जुनं आहे, सगळं जुनं आर्किटेक्चर आहे पण यांचं.
हा, आणि लवकर पण जायला लागेल, कारण का मग मला लवकर.
फायनली आम्ही इथे आलोय. मागून एवढी लोक येतात, दम लागला आम्हालाच येईपर्यंत. शोधून शोधून कंटाळा आला. बटन दाबायचं, जाऊ शकतो. तिकडे लिफ्ट दिसते खरी आहे, तिकडे लिफ्ट, तिकडे समोर तो तिथे पुढे पुढे. किती वेळ गेला ही लिफ्ट शोधेपर्यंत. फायनली आम्हाला ही लिफ्ट सापडली. तर ही एकच लिफ्ट आहे जी अशी तुम्हाला डायरेक्ट वरच्या शहरातून खाली घेऊन जाते. अदरवाईज तुम्ही बसचा पण वापर करू शकता, पण हे इथलं अट्रॅक्शन आहे आणि पूर्ण काचेची लिफ्ट आहे बघा. असा मस्त सुंदर शहराचा व्ह्यू तुम्हाला खाली उतरतानाच दिसतो. सो त्यामुळे आम्ही ही लिफ्ट आतापर्यंत शोधत होतो आणि फायनली आम्ही या लिफ्टमध्ये आलो. अगदी एका मिनिटात ही लिफ्ट तुम्हाला खालच्या शहरामध्ये घेऊन जाते. तर ही बघा, अशी ही लिफ्ट आहे. तुम्हाला माहिती आहे का मंडळी, आपण ज्याला शेंजन व्हिसा म्हणतो तो हा शेंजन व्हिसाचा करार जो आहे ना तो लक्झेंबर्गमधल्याच शेंजन नावाच्या एका छोट्याशा गावात झाला होता. इथूनच 1-1.5 तासांवरती हे गाव आहे आणि म्हणून युरोपमध्ये फिरायला जो व्हिसा लागतो त्याला शेंजन व्हिसा असं म्हटलं जातं. तर मग अशी तिकडे इतक्या वर होतो आणि आता आम्ही इथे खाली आलेलो आहोत.
आपण दोन स्टेप जायचं आहे. अजून
ते बघ झोपाळा वगैरे आहे बेटा, चल.
Yes, come on, you guys can walk.
Finally शरण्याच्या उपयोगाची काहीतरी वस्तू तिला दिसली. <laughs> लहान मुलांचं गार्डन आहे आणि समोर हे मस्त स्टॅच्यू ठेवलेले आहेत बघा. आणि त्यानंतर इकडे ना बाजूला ती नदीसुद्धा जाते, त्या नदीच्या बाजूने सुद्धा तुम्ही इथे मस्त असा वॉक घेऊ शकता. आणि पुन्हा तसाच त्या साईडला जर गेलात चालत तर तुम्ही पुन्हा वरच्या शहरामध्ये जाता, असं आहे. पण इतका मोठा वॉक आम्ही तरी शरण्याला घेऊन आता नाही करू शकत, पण मी तुम्हाला दाखवते की कसं तुम्ही तिकडे जाऊ शकता. मस्त अशी नदी आहे, पण खूप मोठा वॉक आहे हा ॲक्च्युली. तर दुपारचे 4:45 ऑलमोस्ट झालेले आहेत आणि आत्ता ही शेवटची बस इथून जाणार आहे जी तुम्हाला वरच्या शहरामध्ये घेऊन जाते. तर आम्ही म्हटलं की जाऊया आपण या बसमधूनच आता, कारण की पुन्हा इतकं तर आपण चालू नाही शकत. बसमधून जाताना सुद्धा तुम्हाला अतिशय सुंदर दृश्य पाहायला मिळतात. सो फिरायचा कंटाळा आला तर आरामात बसने तुम्ही जाऊ शकता. हे आहे लक्झेंबर्गमधील सगळ्यात मोठं आणि ऐतिहासिक चर्च. 17व्या शतकात हे बांधलेलं आहे आणि तेही गोथिक स्टाईलमध्ये ही इमारत आहे. काल आम्ही इथून गेलो होतो, आज बघा किती गर्दी आहे तिकडे. इथून सुद्धा टेरेस आहे आणि त्या टेरेसवरून खालचं दृश्य दिसतं. ते मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं. सो आता आम्ही तिकडे नाही जात आहोत. सो आता आमचं फिरून झालंय, पण शरण्याला मात्र तिचा टास्क चॅलेंज कंप्लीट करायचं आहे की तिने जो मॅप घेतला हातामध्ये तो तिला फिनिश करायचा आणि तिला त्या टुरिस्ट इन्फॉर्मेशनवाल्यांकडून एक सोवेनियर मिळणार आहे, ते तिला घ्यायचं आहे. So she is very excited now आणि त्यासाठी आम्ही फिरतोय. कॅथेड्रलची मागची बाजू आहे. आत्ताचा जो लक्झेंबर्गमधला प्रिन्स आहे त्याची ही ग्रँडमदर आहे आणि त्या ग्रँडमदरचा हा पुतळा आहे, जिने वर्ल्ड वॉर 2मध्ये खूपच चांगली कामगिरी केली होती आणि त्याच्या सन्मानार्थ तिचा पुतळा इथे बसवण्यात आलेला आहे. अजून एक विशेष गोष्ट म्हणजे आजूबाजूला बघा किती सारे टुरिस्ट दिसतात आणि त्यामध्ये ओल्ड लोकंसुद्धा आहेत. अगदी म्हातारी म्हातारी लोकं जी आहेत ती इथे फिरायला आलेली आहेत आणि किती उत्साह आहे बघा त्यांनाही. पूर्ण वॉकिंग टूर ते इथे घेत आहेत आणि सगळी माहिती आता इथे सुद्धा ते उभे होते आणि पूर्ण माहिती घेऊन ते इथून गेले. सो किती उत्साह असतो इथे युरोपमधल्या लोकांना फिरण्याचा. मला खूपच आश्चर्य वाटतं आणि बघून मजा येते त्यांना. ॲक्च्युली आपल्याला सुद्धा उत्साह येतो.
तर आता आम्ही पुन्हा आलेलो आहोत लक्झेंबर्गमधल्या या एका चौकामध्ये, प्लेस गियोम असं याचं नाव आहे. सो हा भला मोठा जो चौक आहे तो ग्रँड डुकल पॅलेसच्या अगदी समोरच आहे. त्या साईडला पॅलेस आहे आणि इकडे हा चौक आहे. त्या संपूर्ण परिसरामध्ये क्रिसमस मार्केट वगैरे सुद्धा भरतो असं मी ऐकलंय. ग्रँड डुकल पॅलेसमध्ये समोर किती गर्दी आहे बघा, त्याची माहिती मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे. सो संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि शरण्याने पूर्ण तिचा जो सर्कल होता, जे काही मॅप होतं ते कंप्लीट केलं. ॲक्च्युली गंमत अशी झाली की यांचं जे टुरिस्ट ऑफिस होतं ना ते आता 5:30 वाजताच बंद झालं आणि आम्हाला इथे यायला 6 वाजले. त्यामुळे ती आता नाराज झाली की तिला आता गिफ्ट नाही मिळणार आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूचे जे सगळे दुकानं आहेत ती सुद्धा अगदी बंद झालेली आहेत. तर मंडळी, हे होतं लक्झेंबर्ग शहर आमच्या नजरेतून. हे व्हिडिओज तुम्हाला आवडले असतील तर मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत stay tuned, stay awesome, bye bye.